आज रविवार दोन नोव्हेंबरचा दहा मिनिटांचा आपण व्यायाम चालू करतोय आणि तो दररोजचा जो दहा मिनिटाचा आहे तो चालू करतोय. फक्त काळजी घ्यायची आहे, पहिल्यांदा जे व्हिडिओ बघतात त्यांनी स्टेप कमी करायच्या. मी दहा दहा वीस वीस स्टेप घेतो, तिथं त्यांनी सात सात पाच पाचच करा. बऱ्याच वेळा काय होतं, नवीन फॉलोअर्स वाढतात मी बघतोय आणि त्यांच्यापाशी पहिल्यांदा ज्या वेळेस व्हिडिओ जातो तर एकदम करायचं नाही. ह्याच्या अगोदर बरेच व्हिडिओ आहेत, टप्प्या टप्प्या टप्प्याने या, शिस्तीत करूया. कारण आज व्यायाम केलं की इतकं भारी वाटतंय, हलकं वाटतंय का तर ब्लड सर्क्युलेशन झालं. पण उद्याच्याला तर मात्र दुखायला चालू होतं, कारण त्या स्नायूंना कधी सवय नसते. आता वेळ न घालवता आपण चालू करूया. सो टायमरला दहा मिनिटाचं ओके. काउंट मीच करणार आहे आज स्वतः. One two three four five six seven eight nine ten. Front back. One two three four five six seven eight nine ten. हात समोर घ्यायचे, वॉर्मअप महत्त्वाचा आहे. One two three four five six seven eight nine ten. पाठीमागून हात पुढं. One two three four five six seven eight nine ten. Opposite. One two three four five six seven eight nine ten. कमरेवर हात ठेवायचा. इतकं पॉझिटिव्ह एनर्जी आली पाहिजे की तुम्हाला वाटलं पाहिजे माझा आजचा हा नवा जन्म आहे. तुमचा तुम्हाला स्वतःला फील झालं पाहिजे. One two three four five six seven eight nine and ten. Opposite. One two three four five six seven eight nine ten. पायजवळ घ्यायचे गुडघे. ज्यांचे गुडघे दुखतात त्यांनी फक्त रोटेशन करायचं नाही, पुढं माग केलं तर चालतंय. रोटेशन गोल फिरवायचं नाही. बाकीचे one two three four five six seven eight nine ten. Opposite. One two three four five six seven eight nine ten. पायाचा घोटा. <clears throat> One two three four five six seven eight nine ten. Opposite. One two three four five six seven eight nine ten. पायाचं अंतर वाढवायचं, मस्तपैकी एनर्जेटिक होऊन चालू. One two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one.
मस्तपैकी जे नवीन आहेत त्यांनी मात्र पाच पाच सहा सहा सात सात स्टेप करा. One two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one. <clears throat> आता आपण वीस जंप करणार आहे. त्या वीस जंप गुडघे दुखणाऱ्यांनी फक्त नॉर्मल असं करा. हेवी वेटवाल्यांनी पण असंच करायचं. पहिल्यांदा फक्त त्यांनी सात ते दहाच जंप करायच्या, बाकीच्यांनी वीस. Start. One two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one. दम भरला की गुडघ्याच्या वरती हात ठेवायचे, श्वास घ्यायचा, तोंडाने श्वास सोडायचा, रिलॅक्स व्हायचं. आता जे प्रत्येक सेट आहेत, एक सेट झाला की मधलं अंतर आपलं दहा ते पंधरा सेकंदाचं रेस्टच असतं, लक्षात ठेवा. ओके, पहिल्यांदा आज हलका हलका आपण चांगला, कारण आपण दिवसभरामध्ये आज आपण workout करणार आहोत सातत्यानं. कारण आज जशी लोक चीट डे रविवारला म्हणतात, तसं आपण workout डे असा दिवस, स्पेशल workout डे, सारख्या हालचाल ठेवायच्या. ठीक आहे, पहिल्यांदा हां one two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one. Relax व्हायचं, दहा ते पंधरा सेकंद रेस्ट. दोन दोन सेट घेणार आहोत. आता हे केल्यामुळं फक्त पोट कमी होत नाही, ह्याच्यासाठी तुम्हाला कंटिन्यू बाकीचे येणारे व्हिडिओ ऐकावे लागतील, नुसते बघावे नाही म्हणत मी. का ऐकल्याशिवाय तुमच्या लक्षात येणार नाही की पोटाचा व्यायाम केला म्हणजे पोट कमी होईल, असं होत नाही. मधल्या वेळेत दहा ते पंधरा सेकंदाच्या वेळेत मी बोलतोय, रेस्टच्या वेळेत. ठीक आहे, हां, पायात अंतर घ्या, खाली जाताना श्वास सोडा. One two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one. Relax व्हायचं. कोणताही एक प्रकारचा व्यायाम केला तर एका ठिकाणची फॅट कधीही कमी होत नसते, त्यामुळे नुसतं पोटाचा व्यायाम केला म्हणजे अजिबात ओके नाही. हां, परत पुढचा set. One two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one. Relax.
एक डोक्यात ठेवायचं, कॅलरीज किती खाल्ल्या आणि कॅलरीज किती बर्न केल्या, म्हणजे शरीरात पेट्रोल किती ओतलं आणि पेट्रोल किती जाळलं. ह्या पद्धतीनं जाळलं म्हणजे पेटी लावून नाही, व्यायामातनं आपल्याला ऊर्जा बर्न करून घालवायची आहे. फॅटला असं एका ठिकाणी थांबूनच द्यायचं नाही. ओके, हां, one two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one. Relax. पोट आणि वजन कमी करण्यासाठी हालचाली खूप महत्त्वाच्या, घरचं खाणं खूप महत्त्वाचं, घरातल्या आहारात खूप काय काय आहे. Next set. गुडघा जे नवीन आहेत त्यांनी फक्त एवढं करा, जे जुने आहेत जरा थोडे दिवस व्यायाम चालू केला आहे त्यांचा गुडघा वर येऊ द्या. आणि एकदम जे आता कंटिन्यू माझ्याबरोबर व्यायाम करत आलेत बरेच दिवसापासून त्यांचा गुडघा मात्र छातीकडे येऊ द्या. हा, one two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one. असं कडक वाटलं पाहिजे तुम्हाला. बघितलं की बाकीच्या शेजारच्यांना पण वाटलं पाहिजे की काय माणसानं केलंय. शेजारच्यांनी नाही, सगळ्यांनीच असं म्हणतोय. लय भारी वाटलं पाहिजे, इतका तुमच्यात बदल झाला पाहिजे. प्रत्येक मराठी बांधव हेल्दी राहायला पाहिजे. तुम्हाला व्यायामानं काय होणार नाही असं नाही म्हणत, पण दिसताना जे शरीर आहे तोपर्यंत त्याला हेल्दी ठेवूया. शरीर प्रत्येकाचं जर भगवद्गीतेत ऐकलं आपण, नाशवंत आहे, ते आज ना उद्या सोडायचंच आहे, म्हणून त्याची लय माया करत बसू नका, पण आळशी पण बनवू नका. ठीक आहे, साईडला घ्यायचं आता. जे नवीन आहेत त्यांनी वन टू एवढंच. जे जरा थोडे दिवस झाला दहा पंधरा दिवस व्यायाम चालू केला आहे निम्म्यापर्यंत येऊ दे. आणि जे कंटिन्यू व्यायाम करत त्यांनी माझ्याबरोबर कोपर आणि गुडघा टेकलाच पाहिजे. तुम्ही आता जुना झालाही नाही, चला come on, one two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one. दहा ते पंधरा सेकंद रेस्ट. जे जुने झाले त्यांनीच फक्त वर पाय उचलू द्या, वर पाय येऊ द्या. बाकीच्यांनी नॉर्मल करा, गडबड करू नका. नाही लय भारी वाटते आता, बॉडी गरम झाल्या, आता काही दुखत नाही. उद्या सकाळी झोपून उठलं अरा रा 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 मग कळतंय. त्यामुळं गडबड करू नका. एका दिवसात व्यायाम करून बारीक होणार नाही. व्यायाम हा रोज करायचाच आहे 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 आहे. त्यामुळं हळूहळू हळू एक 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 पायरी जाव्या.
पुढची step. Okay, next one two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one. जसं सांगितलं त्या प्रत्येकाला पाय पहिला दिवशी करताय एवढाच येऊ द्या. आपल्याला काय गडबड आहे का? इतक्या दिवस, इतकी महिने, इतकी वर्ष अशीच घालवलेत. मी एका दिवसात गडबड करू नका. बाकी जे जरा जुने जरी त्यांचा पाय असा येऊ द्या, चालतोय. आणि जे रेग्युलर आहेत, कंटिन्यू बघ व्यायाम बघून करायला लागलेत, त्यांचा मात्र कोपर असा खाली घ्यायचा नाही, कोपर हात वरच असा झाला पाहिजे. ओके, स्टार्ट करूया. वीस काउंट. हां, one two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one. जास्त दम भरला तर रिलॅक्स व्हायचं, एकदम रिलॅक्स, गडबड करायचं नाही. तहान लागली तर एक दोन घोट पाणी प्यायचं, कारण बघा घाम येतो, डिहायड्रेशन होत असते, त्यामुळे पाणी प्यायचं. मी ही स्टेप झाली की पाणी पित असतोय. दोन दोन सेट झाले. आता कमरेभोवताचा घेर झालं. तर अशा पद्धतीने दहा मिनिटं आपली झालेली आहेत. सगळ्यांना विनंती आहे, सगळ्यांनी व्यायामाला सुरुवात करा. तुम्हाला कुठलंही औषध घ्यायची गरज नाही, घरातलंच खायचं आहे. घरात इतकं मोठं आपल्याला म्हणजे हे आहे पोट आणि वजन कमी करण्यासाठी, आणि उपाशी न राहता इतकं भारी आपलं म्हणजे हे आहे. पण आपण त्याला नाव ठेवतोय, आमचा आहार चुकीचा आहे, आहार चुकीचा आहे. आहारात प्रोटीन काय घ्यायचं हेच बघत नाही. प्रोटीन हा शब्द लक्षात ठेवा, प्रोटीन खूप महत्त्वाचा आहे. प्रोटीन आणि फायबर ह्या दोन लक्षात ठेवलं ना, बाकी काय लक्षात ठेवत बसू नका. मग प्रोटीन कशा कशातून मिळतंय मी सांगत असतोय, त्यातनं काय नाही कळणार तर तुम्ही गुगलला बघायचं, चॅट जी पी टीला बघायचं, ह्या गोष्टी प्रोटीनकडे लक्ष द्या. सगळं मेन आहे ते प्रोटीन. आणि काय असतंय, जे शाकाहार लोकांसाठी थोडंसं जड जातं, मांसाहार लोकांना एक नंबर प्रोटीन स्रोत मिळतो. पण जे खात नाहीत त्यांना मी म्हणणार नाही खावा. आपल्याला कुणाला हां ज्यांना वाटते त्यांनी योग्य. मी असं म्हणजे मी सांगितलं हे आहे, मी कशात काय आहे हे सांगतोय, चालू करा म्हणून सांगत नाही. तर पहिली गोष्ट काय आहे, प्रोटीनचा आहार प्रत्येक जेवणात पाहिजे. किमान चार जेवणाच्या ह्याच्यात वीस वीस ग्राम प्रोटीन कसं येईल, म्हणजे इथं आपलं ऐंशी ग्राम प्रोटीन झालं.
मग परत मी हळूहळू थोडं सांगत असतो. मग त्याला एकदम पूर्ण diet plan सांगितलं तर काय कळणार नाही. एक दिवस diet plan करशील, दोन दिवस करशील, नको आपल्याला तसलं. मग लय बारीक बारीक सारीक विचार करावा लागतो. मग दुधामधून तो मी मी संध्याकाळी तुम्हाला सांगितलं दूध प्यायला, त्या दुधामध्ये कार्बो वाढले, कॅलरीज वाढल्या, तुमच्या हालचाली कमी होणार आहेत, मग तुम्हाला द्यायचं का नाही? ह्या बऱ्याच गोष्टी आहेत, ह्याच्याकडे आपल्याला बघायचं नाही. बघायचं एकच, किती कॅलरीज आल्या त्या. हां, मग धुळला पाडला व्यायामानं कॅलरीचा किती. हां, साधा आहे, लय एका ठिकाणी स्थिर बसू नका. बाकीच्या अशाच माहितीसाठी नक्की फॉलो करा आणि सर्वांना, आपल्या मराठी बांधवांना, मराठी नाही ज्यांना काय समजतंय, भले मी काय करतो हे समजते, त्यांना पण शेअर करा. फक्त भीती घेऊ घेऊ नका की आम्हाला व्यायामाला डंबेल्सच पाहिजेत, व्यायामाची मशीनच पाहिजे, running चीच मशीन पाहिजे, running ला सायकलच पाहिजे किंवा jimच लावली पाहिजे, ॲरोबिक्सला गेलंच पाहिजे, झुंबा केलाच पाहिजे. काही नाही, तुम्हाला घरातल्या घरात. मी तर आता डोंगरावरनं वर व्हिडिओ केला. बरं, मी असं काय का मी खिशात हात घातले तर तुम्हाला सांगितलं का नाही? मी काय केलं, मी स्वतः पण व्यायाम केला, मी पण माझा घाम पडला. असं काय म्हणतो का तुम्हाला मी, तुम्ही फक्त एकटंच करता करा, मी सांगतोय. मी करू शकतो तर तुम्हीही करू शकताय. ठीक आहे, तर व्यायामाला कारणं कारणं सांगायचे नाहीत, व्यायामाला सुरुवात करा आणि अशाच आपल्या आरोग्याला चांगलं जपण्याचा तुमचा तुम्ही निर्धार करा. धन्यवाद.